हां.
विहिरीसाठी तीस हजार रुपये, गायगोट्यासाठी पाच हजार रुपये, घरकुलसाठी पंधरा हजार रुपये आणि एम आर एसमधून दुसरं काही घ्यायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रेट चार्ट आहेत आणि यांची सगळी मिली बघत आहे वरून खालपर्यंत सगळ्यांची मिली.
समिती नेमली जाते ग्राम पंचायत समितीची. ती समिती कसली चौकशी केली नाही म्हणून शिवकडे गेलो सगळे उपोषण करते घेऊन. त्यांनी दुसरी समिती गोड भरले म्हणून नेमली. त्यांनी सुद्धा त्या गावात येऊन दिवसमाळा येऊन पुन्हा दुसऱ्यांदा सगळेच बसून जाऊन त्या मेघमल्हारच्या बाजूला प्रशांत ढाब्यावर त्यांनी पार्टी वगैरे खाल्ली.
नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत चाकूर पंचायत समितीच्या समोर. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, हे कलकोटीचे ग्रामस्थ आहेत. हे कलकोटीचे ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अर्ज विनंत्या करून झाल्या, आता शेवटी न्यायिक मार्गाने ते या ठिकाणी उपोषण करत आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत, ते कशासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा हा संघर्ष किती दिवसाचा आहे, हे अधिक सर्व काही माहिती आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत उपोषण करते आहेत. काय आपलं नाव?
माझं नाव माझं नाव दीपक मच्छिंद्र मुरके. मी कलकुटीचा रहिवासी असून आम्ही शासनाला एक महिना दहा दिवस झाले निवेदन देऊन तरी पण शासनाने कुठली चौकशी केलेली नाही, दखल घेतलेली नाही. आमच्यावर अन्याय झाला आहे म्हणून आम्ही शासनाला उपोषणाचा इशारा दिला होता आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच राहणार. जोपर्यंत जे का दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होत नाही, जोपर्यंत दोषीला अटक केलं जात नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही. आमचा देह गेला तरी हरकत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे शासनाला बस.
नेमकं काय आहे, कशा कशामध्ये हे सर्व हा प्रकार घडलेला आहे, कुठल्या कुठल्या प्रकारच्या या
हे नरेगाचे सगळे कामं जे असतील, शेततळे असतील, बांबू लागवड असतील, सिंचन विहीर असतील, गायगोटे असतील, शेतरस्ते असतील, शोषखड्डे असतील, हे संपूर्ण कागदोपत्री दावून जे काही परगावचे लाभार्थी आहेत त्यांना इथले आमच्या गावातले रहिवासी दाखवून जे बोगस बिलं दाखवून बिलं उचललेले आहेत, जे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ते सगळे पंचायत समितीचे अधिकारी आहेत. त्यामध्ये सरपंच आहेत कलकुटीचे, ग्राम ग्रामसेवक रोजगार हमीचा ग्रा सेवक आहे, ग्रामसेवक साहेब आहेत, हे सगळ्यांनी संगनमताने मिळून हे केलेला भ्रष्टाचार आहे.
हे किती दिवसापासून चालू होतं?
हे भ्र भ्रष्टाचार यांनी दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीसच्या दरम्यान दोन वर्षामध्ये केलेला भ्रष्टाचार आहे पूर्ण.
हो, यामध्ये किती लाखाचा असा भ्रष्टाचार झाला काय
जवळ जवळपास आम्हाला काय शेतकऱ्याला काय कळणार आहे, किती लाखाचा निघणार आहे काय माहिती काय माहिती.
तुम्ही माहिती अधिकाराखाली तुम्ही जी माहिती काढलेली आहे त्याच्यामध्ये किती दिसतंय?
स सर सरासरी सरासरी कोट दीड कोट दोन कोट रुपयापासूनचा भ्रष्टाचार आहे.
हां, मग याबाबत आपण जेव्हा अर्ज विनंत्या केल्या तेव्हा काही तुम्हाला आउटपुट मिळालं का काही?
पंचायत समितीला इथंच लेटर काहीच दिलेलं नाही आम्हाला.
दाबून ठेवले, आम्हाला लेटर सुद्धा येऊ दिले नाहीत आमच्या पुस्तक.
लेटर येऊन सुद्धा शासनानं ग्रामपंचायत
ही कधीची घटना आहे?
हे सव्वीस पंचायत समितीने आम्हाला लेटर दिलेलं नाही.
सव्वीस नऊला लेटर निघालेलं आहे लातूरहून, तरी पण त्यांनी लेटर आमच्या पुस्तक पोहोचती केलेलं नाही.
आतापर्यंत तुम्हाला पत्र पोहोचलंय?
अद्यापही लेटर पोहोचती केलेलं नाहीत, आम्हाला लेटरच आलेलं नाही त्यांचं.
हां,
म्हणून आमच्यावर हे पाळी आली आज उपोषणाला बसायची. आज दुसरा दिवस आहे. जोपर्यंत दोषीवर कारवाई होत नाही, दोषीला जोपर्यंत शासन ताब्यात घेत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण सोडणार नाही.
मग आता नेमकं जे बिलं आहेत तुमच्या गावामध्ये किती अंदाजे किती विहिरी झालेल्या आहेत?
अंदाजे विहिरी आठ नऊ विहिरीत कंप्लीट आहेत आमच्या इथं, पण सगळे बोगस बिलं उचललेले आहेत.
हां हां, तुमचे काही याच्यामध्ये विहीर किंवा काही तुमच्या नावावर काही उचललेलं?
माझं काहीच नाही याच्यामध्ये, माझ्या नावावर काही उचलले नाहीत, पण माझ्यासोबत जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांच्या ना नाव नावे काही लाभ उचललेले आहेत.
हां, हो हो हो,
माझ्यासोबत आहेत ते स सोबत स्वतः लाभार्थी आहेत माझ्यासोबत.
माझ्यासोबत स्वतः लाभार्थी आहेत ज्यांच्या नावावरती या योजना आहेत, त्या योजना उचलल्या गेल्या परंतु त्यांना त्या योजनेचा कसलाही लाभ मिळालेला नाही, त्याचा जो आर्थिक मावेजा आहे त्यांना मिळालेला नाही. त्यांच्याकडनं आपण जाणूया. काय नाव तुमचं?
माझं नाव मधुकर राम कोंपले.
काय तुमच्या नावावरती शासकीय योजनेतून काय घेण्यात आलेलं आहे नेमकं?
माझ्या नावावरती गोटे उचलले आहेत परस्पर माझं नाव सांगून.
हां
मला कसलीच माहिती नसताना माझे गोटे उचलून त्यांनी परस्पर बिलं काढून काहीसुद्धा घेतलेलं नाही, माझं काहीच सुद्धा घेतलेला नाही.
हां, सह्या वगैरे तुमच्या काय? तुमचा अकाउंट नंबर? हां
माझ्या परस्परही सगळं काम केलेलं आहे.
हां,
हां, पुन्हा नंतर मला कळालं की बुवा तुमचे इथं चौकशी करा, मी सहज आलो, आम्हाला काही गोटा बिटा मिळेल का? तर ते इथं चौकशी केल्यानंतर त्यांनी म्हणले साहेबांनी तुमच्या परस्पर ते गोटे उचलून तुमचे बिलं का निघाल्या गेले म्हणले सगळे.
हं.
हां, तुमचा गोटा आता मिळू शकत नाही तुम्हाला म्हणले, बिल उचलले म्हणले.
ते पण लाभार्थी देवा हे.
तुमचं नाव काय आहे?
नारायण केरबा कोंपले.
हां, काय तुमच्या नावावर काय घेतलं गेलंय?
कोटा घेतले.
गोठा.
हं.
हां, गोठ्याची काही तुम्हाला आर्थिक मावेजा काही मिळालाय?
काहीच नाही, काय बी मिळालं नाही.
हां, तुम्ही यासाठी अर्ज केला होता का?
नाही, काहीच नाही.
अर्ज न करता तुमच्या नावावर उचललं गेलं?
उचलून खायला तिकडंच.
हां,
हं.
हे पहा, जर या ठिकाणी उपोषणकर्ते बसलेले आहेत, या उपोषणकर्त्यांनाही माहिती आहे की यांच्या नावावरती यांनी कसल्याही प्रकारचा अर्ज केलेला नाही, काहीच नाही, परंतु यांच्या नावावरती या ठिकाणी आर्थिक मावेजा, आर्थिक लाभ जो आहे तो घेतलेला गेलेला आहे. म्हणजे निश्चितपणे या ठिकाणी जे जे अधिकारी कर्मचारी असतील ते यामध्ये निश्चितपणे मिलीभगत असल्याचं या ठिकाणी स्पष्ट दिसून येत आहे. माझ्यासोबत काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, या सामाजिक कार्यकर्त्यांचं मत काय आहे आपण या ठिकाणी जाणूया. काय सांगाल तुमच्या तुम्ही तुमचं गाव नाव काय आहे?
लक्ष्मण एकनाथराव तिकटे, मी माझं गाव कलकुटी आहे.
हां हां, मग तुमच्या गावामध्ये हे सर्व घडत असताना तुम्ही काय केलं?
ही ज्या आता त्यांनी जे काही लाभार्थी आहेत त्यांना कसलाच पत्ता नसताना त्यांचे गायगोटे उचलले किंवा विहिरीचं बिलं उचलले, परंतु त्यांचं नावावर काहीच नाही. अशा पद्धतीचा जे भ्रष्टाचार झाला आहे ते ह्याला कोण दोषी आहे? आमचं असं म्हणणं आहे शासनाला की ह्यांनी एक महिन्यापासून फिरत आहेत, कुठंच न्याय मिळत नाही. समिती नेमली जाते ग्राम पंचायत समितीची, ती समिती कसली चौकशी केली नाही म्हणून शिवोकडे गेलो सगळे उपोषण करते घेऊन, त्यांनी दुसरी समिती गोड भरले म्हणून नेमली. त्यांनीसुद्धा त्या गावात येऊन दिवसमाळा येऊन पुन्हा दुसऱ्यांदा सगळेच बसून जाऊन त्या मेघमल्हारच्या बाजूला प्रशांत ढाब्यावर त्यांनी पार्टी वगैरे खाल्लेली आहे. म्हणून ही काही चौकशी करत नाही असं वाटतंय. आता आमचं जे उपोषण आहे हे आमरण उपोषणाला जे सहा जण लाभार्थी बसलेत त्यांची योजना हडप केलेली, कोण दोषी आहेत? अगोदर या उपोषणकर्त्याला न्याय असा द्यावा की ज्यांनी केले त्याला तात्काळ कामावून कमी करावं, जो जो कोणी दोषी आहे त्याला निलंबित करावं आणि नंतर चौकशा करावं, आणि ही उपोषण त्यानंतरच थांबलं जाईल, ना तर थांबणार नाही. उद्या साखळी उपोषण आहे, गावातल्या पन्नास महिला आणि शंभर पुरुष येणार आहेत. आम्ही दिवसभर इथं घोषणा देऊ, न्याय मिळेपर्यंत आम्ही खरं न्याय हक्कासाठी जे काही उपोषण करता लोकशाही मार्गाचं ते आम्ही करीत राहू. एक छोटंसं गाव आहे, एक गावामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार एक दोन कोटीचा हे होतोय, हे आम्हाला पेलना झाले, म्हणून यांना पाठिंबा देणार आहोत आणि पुढच्या कामाला आम्ही सोबत राहणार आहोत, एवढं बोलू शकतो.
आत्ता सांगितलं तुम्ही की धाब्यावर बसले, जे जी समिती आली होती, जी चौकशी समिती आली होती ती आता धाब्यावर बसलेली आहे.
होय,
कशा प्रकारे तुम्ही हे पाहिलेलं आहे किंवा काय माहिती आहे?
जे काय आता हे उपोषण करतायत त्यांच्या मागे जे काय पाठिंबा देणार आहेत ते मोटरसायकलवर पाठीमागे गेले, तर त्यांना कुठे गेले काय गेले, चाकुरात आल्यावर कुण्या ढाब्यावर गेले, सगळी माहिती त्यांनी आम्हाला सांगितली. मग चौकशीसाठी आलेले माणसं ढाब्यावर बसतात का? जेवण हे महत्त्वाचं आहे का? दीड दीड लाख दोन दोन लाख पगारी आहेत त्यांना, आणि जेवणावर जर त्यांनी जर हे करत असले त्या गरीब माणसाचे कोटे कवा मिळावं, त्यांच्या विहिरी कवा मिळावं, त्यांना जी काही लाभ मिळायचा आहे त्या लाभापासून वंचित आहेत. आणि ते खरोखर शेतकरी जरी असले तर तेवढे फिरलेले नाहीत, त्यांना काही जमत नाही, म्हणून आम्हाला पाठिंबा देणं गरजेचं आहे.
निश्चितपणे जी चौकशी समिती आहे ही चौकशी समितीच धाब्यावर बसलेली आहे. काय अजब कारभार आहे आणि या अजब कारभाराची चौकशी होणे निश्चितपणे गरजेचे आहे. अशा प्रकारे जर इथल्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी आलेली समिती जर धाब्यावर बसत असेल तर हे खूप मोठं न उलगडणारं कोडच आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत.
या ठिकाणी माझ्यासोबत शिवसेनेचे सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे नेते माझ्यासोबत आलेले आहेत. त्यांनी या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे, ते कशा प्रकारे या ठिकाणी पाठिंबा देत आहेत ते त्यांच्याकडे जाणून घ्या. काय सांगाल आपण?
म्हणजे म्हणजे मला आत्ता मगाशी उपोषणकर्त्यामधूनच फोन आलेला की साहेब तुम्ही इकडे या, ह्या प्रकार गंभीर आहे. मला यापूर्वीची कल्पना होती. मी बी डी ओ साहेब, अंगवाडे साहेब असतील ते फोन उचलत नाहीत. त्यांचा माझा माझा त्यांचा स्पष्ट आरोप आहे की ते पाठीशी घालतात. यामध्ये जे कोण दोषी असते त्यांना प्रशासनाने शंभर टक्के पाठीशी घालते, यामध्ये काही दुमत नाही. पण ह्या ज्या लोकांवर अन्याय झाला आहे त्याची सखोल चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि त्यांची रिकव्हरी होऊन ह्या लोकांना लाभ भेटला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे या विषयावर.
विचार विचार करत असताना आज चाकूर तालुक्यामध्ये केवळ कलकोटीच नाही तर लातूर या ठिकाणी चाकूर तालुक्यातल्या आजनसोंडा असेल, त्यानंतर बाबलगाव असेल, अशा दोन गावचे लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. आज चाकूर तालुक्यातलं तिसरं उपोषण हे या ठिकाणी होत आहे. काय सांगाल आपण, एवढा भ्रष्टाचार झालाय?
निश्चितपणे मनरेगामध्ये आधे तुम आधे हम असा हा प्रकार आहे आणि इथं खिसा गरम करायचा प्रकार चालू आहे.
हां
इथं प्रत्येक कामाचे रेट चार्ट आहेत.
हां
विहिरीसाठी तीस हजार रुपये, गायगोट्यासाठी पाच हजार रुपये, घरकुलसाठी पंधरा हजार रुपये आणि एम आर एसमधून दुसरं काही घ्यायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रेट चार्ट आहेत आणि यांची सगळी मिलीभगत आहे, वरून खालपर्यंत सगळ्यांची मिलीभगत आहे. यापूर्वीचे जे गटविकास अधिकारी होते त्यांनी तर कामाचा कळसच गाठलेला आहे भ्रष्टाचाराचा, त्यांच्यावर त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि शंभर टक्के जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. थातूर मातूर पद्धतीने जर चौकशी करत असेल तर हे बरोबर नाही. शिवसेना नेहमी या उपोषणकर्त्याच्या पाठिंबी पा पाठीशी राहील आणि आगामी काळात शिवसेना यांच्या पाठीशी राहून त्यांच्या शिवसेनेच्या वतीने त्यांना उत्तर देण्यात येईल.
निश्चितच या ठिकाणी त्यांनी थेट आरोप केलेला आहे. चाकूर पंचायत समितीच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचा एक रेट चार्ट ठरलेला आहे. त्या रेट चार्टनुसारच या ठिकाणच्या ज्या योजना आहेत या योजना या लाभार्थ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहेत. त्यामध्ये हे सगळे मिलीभगत आहेत अशा प्रकारचा थेट आरोप त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. निश्चितपणे जर असं होत असेल तर हे प्रशासन नेमकं करतंय तरी काय? हे शे या योजना शेतकऱ्यांपर्यंत, इथल्या ग्रामस्थापर्यंत, सामान्य नागरिकापर्यंत पोहोचायच्या कशा? अशा प्रकारे जर या ठिकाणी हे अधिकारी मिलीभगत होत असतील तर नेमकं माणसाने या सामान्य जनतेपर्यंत या योजना कशा पोहोचतील हा प्रश्न या ठिकाणी ऐरणीवर आहे. काय सांगाल?
माझा एक आपल्या माध्यमातून एक सवाल आहे. आता ज्या अर्थी हे मी आत्ता इथं वाचलं, ज्या अर्थी ज्या मजुरांच्या नावाने पेमेंट उचललेलं आहे ते मजूर त्या गावचेच नाही आहेत आणि मुळात ज्यांच्या नावावर उचललेलं आहे त्या लाभार्थ्यांना स्कीमचा लाभच भेटलेला नाही. मग इथं आता पंचायत समितीचे दोन्ही ज्येष्ठ विस्तार अधिकारी आहेत, त्यांनी सांगावं या बाबतीत खुलासा करावा. हे पेमेंट उचललेलं तर हे ऑनलाईन गेलेलं आहे, याला तर तुम्ही नाकारू शकत नाही, म्हणजे भ्रष्टाचार झाला आहे, सरळ सरळ आहे ना.
निश्चित पाहूया, आपण त्यांच्याकडे पण जाणार आहोत, त्यांच्यासुद्धा आपण या ठिकाणी भावना जाणून घेणार आहोत. या
आणि माझं असं म्हणणं आहे साहेब, यामध्ये तुमचेच हे हे आहेत पोर्टलला पेमेंट गेलेले हे लिस्ट आहे, ही पंचायत समितीकडनं अधिकृत आलेली आहे, म्हणजे याच्यात भ्रष्टाचार झालेलाच आहे.
याच्यात नाकारायचं काय कारण आहे? मग चौकशी कशासाठी? थातूर मातूर पद्धतीनं म्हणजे अधिकाऱ्यांना पाठीशी घालायचं. जे कोणी चौकशी करणारे अधिकारी आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे चुकीची चौकशी केली म्हणून, अशी माझी मागणी राहील शिवसेनेच्या वतीनं. आणि
हां, निश्चितपणे आपली निश्चितपणे निश्चितपणे आपण हे जे सर्व ऑनलाईन पेमेंट गेलेलं आहे आणि या ऑनलाईन पेमेंटच्या माध्यमातून जो भ्रष्टाचार झालेला आहे हा इतर गावातल्या लोकांच्या नावावर गेलेला आहे, त्यामुळे हे सर्व पाठवणारे इथलेच अधिकारी कर्मचारी आहेत, म्हणून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
शंभर टक्के शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. यात यात काही दुमत नाही साहेब. हे हे उघड उघड भ्रष्टाचार केलेला तुम्ही पुरावा दिला आहे लोकांकडे, म्हणजे तुम्ही पब्लिकला येड्यात काढू नाही शकत आहे. तुमच्याकडे हे दिलेलं असताना तुम्ही जर कारवाई करत नाही, त्याच्यामध्ये अजून चौकशी करतो, चौकशी काय करायची साहेब? माझा विस्तार अधिकारी इथं बसलेत, काय करायचं चौकशी याच्यात? तुमच्याकडे प्रूफ आहे ना, तुम्ही एकाच माणसाच्या खात्यावर पैसे वर्ग केलेत. मी सुद्धा माहिती घेतली या प्रकरणाची. हा एवढ्यावरच म वाघमारे साहेब की मर्यादित नाही हा विषय, हा विषय खूप मोठा आहे. सगळ्यामध्ये चाकूर तालुक्यामध्ये एम आर जी एसमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. याची पूर्ण चौकशी करावी लागेल आणि व्हावीच लागेल, उच्चस्तरीय चौकशी करावी लागेल. आज मी मुंबईला जाणार आहे. आमचे माननीय विरोधी पक्षनेते माजी आपले अंबादासजी दानवे साहेब यांच्याकडे मी निवेदनाची परत पण देणार आहे आणि आगामी हिवाळी अधिवेशनात हा विषय लावून धरायला लावणार आहे मी. आणि याचे मुळाशी जाऊन याचे जे कोणी दोषी असतील, जे पण कोणी असतील त्याला या विषयात पाठीशी घालायचं काहीच कारण नाही आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. जिथं समस्या गंभीर तिथं शिवसेना खंबीर आहे. आणि आज या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सांगतो, इथून पुढे जरी असं काही होत असेल, कोण्या लाभार्थ्याकडून पैशाची पिळवणूक होत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
निश्चितपणे आता हा शासन दरबारी न्याय मिळावा यासाठी हे सर्व तत्पर आहेत, परंतु या ठिकाणी खर कुठेतरी या ठिकाणी अधिकारी देखील माझ्यासोबत आहेत. या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी स्पष्टपणे या ठिकाणी दिसतंय की पेमेंट जे आहे ते या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने गेलेलं आहे. यामध्ये अधिकारी किती दोषी आहेत किंवा अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये काय केलं हे पाहणं गरजेचं आहे. माझ्यासोबत या ठिकाणी अधिकारी कर्मचारी देखील आहेत, त्यांच्याकडनं त्यांच्या भावना आपण जाणून घेऊया. खरं तर या ठिकाणी सर आरोप केला जातो आहे, या आरोपामध्ये जे तथ्य आहे का किंवा काय नाही, काय सांगाल? आपलं नाव, आपण कुठल्या पदावरती आहात?
माझं नाव उपरवाड, मी विस्तार अधिकारी आहे.
हां, विस्तार अधिकारी म्हणून या ठिकाणी अशाच प्रकारे काम चालतं का?
विस्तार अधिकारी पंचायत आहे. नाही, माझ्याकडं फाईलच येत नाही ह्या कामाची, फाईलच येत नाही.
तुमच्याकडे पाहायला येत नाही, परंतु आता जे शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आरोप केला गेला की इथल्या ज्या योजना आहेत, योजनांचा चार्ट आहे आणि त्या ठिकाणी त्याच्यासाठी एक मोजकी रक्कम या ठिकाणी आकारली जाते असं म्हटलं जाते, काय सांग?
कारण हे काम माझ्या विभागाकडून होत नसल्यामुळं मला काही माहीत नाही त्याबद्दल.
म्हणजे आपणास काहीच ठाऊक नाही. ठीक आहे, काय आपलं नाव?
पुठ्ठेवाड श्रीनाथ गोपाळराव, विस्तार अधिकारी, पंचायत.
हां, आता पंचायत समितीच्या माध्यमातून या ज्या योजना राबवल्या जातात, या ठिकाणी योजना योजनावर केलेलं जे काम आहे, मंजुरीसाठी जे आदेश दिलेले आहेत किंवा हे जे सर्व पैसे उचलले गेले आहेत, हे खरंच असं झालंय का?
हे मला काही माझ्याकडे स- संचिका वगैरे येत नाहीत त्या रोजगार हमीच्या.
हां.
आणि माझं म्हणणं आहे की रोजगार हमी योजना हे पंचायत विस्तार अधिकाऱ्याकडे त्याचं काही आमच्याकडे येत नाही अप्रुव्हल वगैरे, त्याच्यामुळं ते काय झालं त्याच्याबद्दल आम्ही निशंक आहोत.
निश्चितपणे आपण निशंक आहात. जो चार्ट जो या ठिकाणी ठरलेला आहे तो घरकुलासाठी, विहिरीसाठी
ती योजनाच आमच्याकडे येत नसल्यामुळे ते चार्ट वगैरे काय आम्हाला माहीत नाही.
काहीच माहिती नाही.
नाही.
आपण इथे नेमकं कशासाठी आलात?
तिकटे काकाने म म- अण्णाने बोलवले आम्हाला इकडं उपोषणकर्त्यासोबत बोल चर्चा करण्यासाठी.
हां, मग काय चर्चा करू इच्छित आहात मग तुम्ही?
नाही.
तुम्हाला जर काहीच माहिती नाही, तुम्हाला जर कसल्याच प्रकरणाची या प्रकरणाची माहिती जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर मग या तुम्ही या उपोषणकर्त्यांना भूलथापा देण्यासाठी इथं आलात का?
नाही, बोलता पण माणुसकीच्या दृष्टीने कोणातून
काय माणुसकी, कसली माणुसकी? तुमचं मधलं काम सोडून तुम्ही इथं बाहेर कशासाठी आलात?
काल उपोषण कर काल उपोषण करताना आम्ही रिक्वेस्ट करण्यासाठी रिक्वेस्ट केलं रा- संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
काल तुम्ही रिक्वेस्ट केलात, मान्य आहे, परंतु तुमचं ऑफिशियल काम सोडून तुमचं त्या ठिकाणी वर्क जे आहे वर्क सोडून तुम्ही वरांड्यामध्ये या ठिकाणी उपोषणकर्त्यासोबत काय करत आहात?
आ- लक्ष लक्ष्मण तिकटे काकाने बोलवले आम्हाला उपोष उपोषण करण्यासोबत.
काय म्हणून? लक्ष्मण तिकटे काका तुमचे अधिकारी आहेत का?
नाही, अधिकारी नाहीत.
मग तुम्ही तुमचा जो अमूल्य वेळ आहे प्रशा इथल्या तालुक्यातल्या जनतेसाठी तिथल्या फाईल मंजूर करण्यासाठी तुमच्याकडे असणारं काम करणं अपेक्षित होतं.
आमच्या तालुक्यातील तालुक्या
तुम्ही त्या तुमच्या टेबलवरती तुमच्या कामामध्ये तुम्ही असणं अपेक्षित होतं. आज तुम्ही इथे काय करत आहात? नागरिक सांगतील तुम्हाला धाब्यावरती या, तुम्ही तिथे जाल का?
हे उपोषण करता नाही, हे तर नाही जाणार.
मग आज तुम्ही या ठिकाणी तुमचे अधिकारी असताना तुम्ही दोन अधिकारी या ठिकाणी तुमचा अमूल्य वेळ तिथे म्हणजे या ठिकाणच्या जनतेच्या सेवेसाठी घालण्यापेक्षा तुम्ही आज तुम्ही इथे आलेला आहात.
जनतेसेवेसाठीच सकाळी आपण उपोषण करण्यासोबत संवाद साधू म्हणून त्याच्यासाठी मी इथंच
काय तुम्ही संवाद साधणार? तुम्हाला या प्रकरणाची कसलीच माहिती नाही, मग तुम्ही त्यांना काय संवाद साधणार आहात?
नाही, नाही. हे सदर कलकुटे ग्रामपंचायत ही उपरवाड साहेबाकडे आहे, दोन पदं आहेत त्यांच्याकडे आहेत, त्यांना माहिती असेल त्या बाबतीत. माझ्याकडे हे कलकुटे गाव माझ्याकडे नसल्यामुळं त्या बाबतीमध्ये.
त्यांनाही काही माहिती नाही, तुम्हालाही त्याच्या प्रकरणातली काही माहिती नाही.
नाही नाही, हा विषयच आमच्याकडं नाही.
निश्चितपणे या ठिकाणी हे जे अधिकारी कर्मचारी आहेत यांचा जो कार्यालयीन वेळ आहे तो कार्यालयीन वेळ मारून नेण्यासाठी यांचे कामं सोडून हे या ठिकाणी गप्पा मारत बसण्यासाठी आलेले आहेत. हेच या ठिकाणाहून नमून होत नमूद होताना या ठिकाणी दिसून येत आहेत. कारण अधिकारी कर्मचाऱ्यांचं जे काम आहे हे काम सोडून या ठिकाणी या बसलेल्या लोकांसोबत हे गप्पा मारण्यासाठी बसलेत का, हा सवाल या ठिकाणी उपस्थित होताना दिसून येत आहे. कोणी अधिकारी कर्मचारी भेट द्यायला आले होते?
आज आमच्या इकडे कुणी आलेलं नाही सर.
हां, ते गप्पा मारायला दोन येऊन गेले, ते काय म्हणाले?
बस आज ते ग गप्पा का मारण्याकरता ते आले, ते आमच्या ग गाववाल्यानेच बाहेर आणलं ते त्यांना बोलण्यासाठी.
हां हां
त्यांनी बघितले, ते एकमेकावर लोटायला सुरुवात केली की हे म्हणते माझ्याकडे नाही, ते म्हणते माझ्याकडे नाही, आहे तरी कुणाकडे?
हां
त्यांनी बी डी ओचं नाव सांगतात, बी डी ओ साहेब इथे यायला तयार नाहीत, समोर यायला तयार नाहीत, त्यांनी भेट द्यायला सुद्धा तयार नाहीत बी डी ओ साहेब. आज दुसरा दिवस आहे, अद्यापही बी डी ओ साहेब आमच्यासमोर आलेले नाहीत आणखी.
या अधिकारी महागार घ्या म्हणते साहेब आम्हाला, तुम्ही महागारी घ्या, हां बघू करू.
काय म्हणतात? हां,
असं त्यांच्या म्हणणं उगाच टाळाटाळी चालू आहे साहेब.
तुमचं म्हणणं काय? दुसरा दिवस आहे, माघार घेणार का तुम्ही?
नाही साहेब, आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय मिळतो तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही साहेब.
हां.
आम्ही असंच बसू आम्हाला.
खरं तर अ, अनेक उपोषणं होतात, निवेदनं दिली जातात, परंतु चाकूर तालुक्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये या नरेगाच्या अंतर्गत भ्रष्टाचार झाल्याचं जर कागदोपत्र जर पाहिलं गेलं तर उघड झालं आहे, परंतु याकडे न्यायिक मार्गानं पाहणारा कोणी नाही आहे. खरं तर यांना अपेक्षा आहे की प्रॉपर न्याय मिळाला पाहिजे, त्यांना उचित अशा प्रकारचा न्याय मिळाला पाहिजे. आज चाकूर तालुक्यामध्ये बावलगाव असेल, बावलगावची चौकशी समिती झाली, त्यानंतर आता अजून सोन्याची चौकशी झाली, आता हे कलकोटी गाव आहे, कलकोटीची चौकशी झाली आहे. परंतु यांना ठोस अशा प्रकारची भूमिका घेणारा अधिकारी मिळेल का? या संबंधितावरती कारवाई होईल का? पैसे उचलले गेलेत, पैशांचा यांच्या यांच्याकडे पुरावे आहेत, सर्व काही आहे, परंतु यांना कुठेतरी प्रॉपर न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. खरं तर तुम्हाला जर कोणी जर पैशाचं आमिष दाखवलं किंवा काही केलं तर तुम्ही मान्य कराल का?
नाही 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 सर, मग आम्ही नाही मान्य करणार. आम्हाला जोपर्यंत जे आरोपी आहेत, ज्यांनी ज्यांनी स्कीम खाऊन बसलेले आहेत त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत त्यांना शासन उचलत नाही तोपर्यंत आमचं उपोषण माघारी घेणार नाही आम्ही.
हां
हे आमचा ठा ठाम ना न्याय आहे.
जर कोणी पैशाचं आमिष दाखवलं तर?
आम्ही नाही नाही किती पैशात पैसे दाखवले ना काही दाखवले आम्ही नाही मागणार.
नाही साहेब, आम्ही कितीही जर पैसे दाखवले तर आम्ही ते पैसे घेणार नाही साहेब. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आणि खऱ्या दृष्टीने पाहिलं तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, असं एक आमचं म्हणणं आहे.
न्याय हवा आम्हाला.
निश्चितच आज या ठिकाणी अनेकांचं म्हणणं आहे की असे उपोषणकर्ते येतात जातात आणि काही पैशावरती मॅनेज होतात, अशा प्रकारची इथल्या सामान्य नागरिकांची भूमिका होती. परंतु हे उपोषणकर्ते जे आहेत हे ठाम आहेत. जो काही भ्रष्टाचार झाला आहे हा भ्रष्टाचार समूळ नष्ट झाला पाहिजे, यापुढे भ्रष्टाचार होऊ नये यासाठी हे या ठिकाणी ठाम भूमिका घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत संबंधितावरती कारवाई होत नाही तोपर्यंत हे या ठिकाणी उठणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. निश्चित या सर्व ग्रामस्थांच्या मागण्यांना यश यावे आणि याकडे प्रशासनानं कुठेतरी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून पाहावं आणि यांना न्याय मिळावा हीच माफक अपेक्षा. कॅमेरामॅन रुपेश सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.